न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. व्यंकटेश पद्मावर भोकर मधून आपण अ, आज किनाळकर साहेब यांची बाईट घेऊया. अ, दोन शब्द बोला.
भोकर नगरपालिकेच्या निवडणुकीचा आज आम्ही नारळ फोडून मारुती मंदिराचा इथे शुभारंभ केलो. आम्हाला हे राजकारण समाजसेवा करण्यासाठी करायचे आहे. आतापर्यंत नगरपालिका दोन टर्म मध्ये भ्रष्टाचाराशिवाय बरबटलेली आहे. गुंटेवारी अशा भरपूर काही गोष्टी आहेत की ते लोक फक्त पैसा कमवण्यासाठी ते राजकारण करत आहे. आम्ही राजकारणाची परिभाषा समाजसेवा सोडून ते धंद्याचा अड्डा बनवलेले आहेत. त्यांचे धनशक्ती विरोधात आम्ही जनशक्ती घेऊन आम्ही आमचा शिंदे गटाचा नारा देत शिंदे साहेबाच्या कृपेने आणि त्यांच्या सांगण्यावरून आम्ही शिवसेनेतर्फे धनुष्यबाण घेऊन लढत आहोत. हे election फार मोठ्या प्रचंड ध- धनशक्तीच्या समोर आहे. आमच्यासोबत धनशक्ती नसून जनशक्ती आहे. आतापर्यंत अशोक चव्हाणनी इथं भो- या मतदारसंघाचा विकास कोणताहीच केलेला नाही. त्यांनी मुख्यमंत्री असून सुद्धा कोणती एक शाळा आणली नाही, कोणत्या इंडस्ट्रीज आणली नाही, एम I D C इथं असून सुद्धा कधी आणली नाही, कोणत्याही कोण्याच प्रकारचा विकास केला नाही. सर्वांगीण विकास करायसारखा असं काहीच केलं नाही. आज कोण्याही शाळेत जा, दोनशे अडीचशे पोरं एकेका वर्गात आहेत, पण एखादी शाळा आणली नाही. आज आम्हाला वि- शिक्षणासाठी इतकी मोठी लोकसंख्या असलेल्या आज गाव, आज अठ्ठावीस तीस हजार लोकसंख्या फक्त मतदानासाठी आहे, पण जवळपास चाळीस ते पंचेचाळीस हजार लोकसंख्या या गावात आहे. बाहेरगावचे खेड्यापाड्याचे लोक मुलं इथे शिकायला आहेत, पण हे इथले मुलं इथं काही जागा पुरत नसल्यामुळे बाहेर गावला जाऊन शिकत आहेत. आम्हाला एवढंच आहे की आता ही नगरपालिका भ्रष्टाचार मुक्त करायची आहे. आम्ही आम्हाला या सर लोकांनी जर मतदान केलं तर आमचं पूर्ण जनरल बॉडीची मिटिंग सुद्धा जनता दरबारामध्ये होईल. आम्हाला आमच्याही नगरसेवक आम्हाला साथ देत नसेल तर लोकांना कळेल कोणता नगरसेवक पैशासाठी करायला, कोणता नगरसेवक कशासाठी करायला. आम्हाला ही नगरपालिका कोण्याही हालतीमध्ये निवडून आणायची आहे, एवढंच माझे दोन शब्द.